प्रश्न अकरावा, पंच्याऐंशी, एकशे दोन, एकशे एकोणीस, एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न.
एकशे पस्तीस, एकशे त्रेपन्न.
तर यातलं आपल्याला चुकीचं पद निवडायचं आहे.
निवडायचं.
सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा सख एकशे दोन, सतरा सत आता सतरा आठ
पंच्याऐंशी, एकशे दोन, एकशे एकोणवीस, एकशे छत्तीस,
एकशे छत्तीस यायला पाहिजे. आले का एकशे छत्तीस?
नाही, एकशे त्रेपन्न,
आणि सतरा नम सतरा नम एकशे त्रेपन्न आले, म्हणून हे एकशे पस्तीस हे यातलं चुकीचं पद आहे. तर या ठिकाणी एकशे पस्तीस हे योग्य उत्तर आहे यातलं, पर्याय क्रमांक चार.
आहे. चार.
बारावा काय म्हणते, अडोतीस, चाळीस, त्रेचाळीस, अठ्ठेचाळीस, चोपन्न आणि सहासष्ट. तर यातलं चुकीचं पद काढू आपण. तर इकडे लक्ष द्या.
तिकडे तिकडे तिकडे.
आता आपण अडोतीस मध्ये जर आपण दोन मिळवले तर चाळीस येतात.
हा,
चाळीस मध्ये जर आपण तीन मिळवले तर त्रेचाळीस येतात.
त्रेचाळीस. त्रेचाळीस.
त्रेचाळीस मध्ये जर आपण पाच मिळवले तर अठ्ठेचाळीस आले.
अठ्ठेचाळीस.
मग आठ अठ्ठेचाळीस आता बघा कशा पद्धतीच्या संख्या मिसळत आहेत की दोन, तीन, पाच या कोणत्या संख्या आहेत?
हा, मूळ संख्या
मूळ संख्या आहेत. आता पाच नंतरची मूळ संख्या कोणती आहे? सात आहे.
सात.
मग आपण अठ्ठेचाळीस मध्ये जर सात मिळवले तर किती येतात? पंचावन्न येतात. पण या ठिकाणी चोपन्न आलेले आहेत, हे पंचावन्न.
पंचावन्न चोपन्न आले आहे.
तर आपण या ठिकाणी आठ आठ सोडून दिला, नऊ घ्या. नऊ संख्या ही मूळ नाही, अकरा घ्यायची.
अकरा अकरा
अकरा जर आपण या पंचावन्न मध्ये वरच्या पंचावन्न मध्ये जर आपण अकरा मिळवले तर आपल्याला सहासष्ट येत आहेत.
तर सहासष्ट
म्हणून चोपन्न हे यातलं चुकीचं पद होतं.
पदार्थ.
या ठिकाणी चोपन्न हे चुकीचं पद आहे. तर पर्यायात पाहू, यातील पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे. तर तेरावा प्रश्न काय म्हणते, नऊ, अकरा, सतरा, तेवीस, एकोणचाळीस आणि एकाहत्तर. तर यातलं चुकीचं काढू आपण.
सतरा,
इकडे लक्ष द्या. आता नऊ मध्ये जर आपण दोन मिळवले तर किती येतात?
अकरा,
अकरा. आता आपण अकरा मध्ये दोन ची दुप्पट चार.
चार,
अकरा मध्ये जर आपण चार मिळवले तर या ठिकाणी पंधरा यायला पाहिजे, पण आले नाहीत. त्यानंतर चारची दुप्पट किती?
आठ,
आठ. या पंधरा मध्ये जर आपण आठ मिळवले तर तेवीस येतात.
तेवीस.
मग तेवीस मध्ये जर आपण आठ ची दुप्पट सोळा आहे, तर आपण तेवीस मध्ये जर आपण सोळा मिळवले तर
सोळा,
एकोणचाळीस.
एकोणचाळीस यायला लागलेत. आता सोळाची दुप्पट किती?
बत्तीस,
बत्तीस.
बत्तीस. मग नऊ आपण एकोणचाळीस मध्ये जर आपण बत्तीस मिळवले तर एकाहत्तर येत आहेत. म्हणजे या ठिकाणी जी संख्या आपण पहिल्यांदा मिळवलेली आहे तिच्या दुप्पट पुढची, त्याच्या तिची दुप्पट पुढं, तिची दुप्पट पुढं, असं करत करत क्रमाने आपण पुढच्या संख्या आपल्याला येत आहेत. पण या ठिकाणी दोनचे दुप्पट चार मिळवल्यानंतर पंधरा यायला पाहिजे, पण सतरा आले, म्हणून ही सतरा ही चुकीची आहे या ठिकाणी. पर्याय क्रमांक तीन यातील योग्य उत्तर आहे. चौदावा प्रश्न काय म्हणते बघा, दोन, बारा, तीस, बहात्तर, नव्वद, एकशे बत्तीस यातलं चुकीचं पद काय आहे? आता इकडे बघा, आपण जर आपण ह्या दोन मध्ये जर आपण दोन मिळवले तर किती यायला लागलेत? चार, म्हणजे दोनचा वर्ग चार यायला लागला आहे.
चार, चार,
तर त्याच्यानंतर बारा मध्ये चार मिळवले तर या ठिकाणी सोळा आले.
चार. सोळा.
सोळा.
म्हणजे हा ही चारचा दोनचा वर्ग ही चार आहे, चारचा वर्ग सोळा आहे.
सोळा.
आता आपण या ठिकाणी दोन चार मिसळल्यानंतर आपण काय मिसळायचे आहेत? सहा मिसळायचे आहेत.
सहा.
तर तीस मध्ये जर आपण सहा मिळवले तर किती येतात? छत्तीस.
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 छत्तीस ही सहाचा वर्ग आहे.
वर्ग.
आठ.
त्याच्यानंतर आठ मिसळले आपण बहात्तर मध्ये तर किती होतात?
आठ.
ऐंशी.
ऐंशी. पण इथं नऊ
तर या ठिकाणी इथं नऊचा वर्ग यायला पाहिजे होते पण आले नाहीत म्हणजे याच्यामध्ये.
आले नाही.
त्याच्यानंतर आपण काय मिसळ मिळवले इथं? दहा मिळवले, शंभर झाले.
दहा.
तर शंभर हे कुणाचा वर्ग आहे?
दहा.
दहाचा वर्ग आहे. या ठिकाणी आपल्याला बारा मिसळायचे आहेत.
बारा.
तर बघा एकशे चौवेचाळीस येतात, म्हणजे हे बाराचा वर्ग आहे.
वरचा वर्ग.
बघा बरं कसं आलेलं आहे की या ठिकाणी दोन चार सहा आठ दहा आणि बारा म्हणजे समसंख्या ज्या आहेत क्रमाने त्या समसंख्या प्रत्येक संख्येमध्ये आपण मिळवत गेलो तर खाली आपल्याला दोन चार सहा आठ दहा आणि बारा म्हणजे जी संख्या आपण मिळवली त्याच संख्येचा आपल्याला वर्ग मिळत आहे.
बारा सम चार सहा दहा आणि बारा. त्या संख्येचा वर्ग
पण या ठिकाणी बघा या बहात्तर मध्ये आपण जेव्हा आठ मिळवले तेव्हा या ठिकाणी ऐंशी आले, म्हणजे ही या ठिकाणी आठचा वर्ग यायला पाहिजे होतं पण या ठिकाणी आलं नाही, म्हणून हे चुकीचं आहे.
एक तर ऐंशी पण आलं
बहात्तर हे चुकीचे आहे. तर पर्याय क्रमांक एक हे या ठिकाणचं उत्तर आहे. पंधरावा काय म्हणते बघा, चौदा वीस बत्तीस पंचेचाळीस सहासष्ट आणि चौऱ्याण्णव. तर यातलं चुकीचं पद पाहू आपण.
राहू दे.
एक
तर या ठिकाणी आपण जर सहा मिळवले हा तर किती आले? वीस.
वीस.
वीस मध्ये इथं आपण बारा मिळवले तर या ठिकाणी
दहा दहा.
दहा दहा मिसळल्या.
सहाच्या नंतर,
दहा.
कारण ही त्रिकोणी संख्या आहे ना, सहा, सहाच्या नंतरची त्रिकोणी संख्या कोणती आहे?
दहा.
दहा संख्या आहे. मग या ठिकाणी तीस यायला पाहिजे होते पण बत्तीस आले, तर ठीक आहे. त्याच्यानंतर दहाच्या नंतरची त्रिकोणी संख्या कोणती आहे?
पंधरा. पंधरा.
पंधरा आहे. बघा बरं, तीस मध्ये जर आपण पंधरा मिळवले तर पंचेचाळीस आले.
पंचेचाळीस. एकवीस.
त्याच्यानंतर एकवीस आहे ही संख्या, त्रिकोणी संख्या पुढची, तर एकवीस पंचेचाळीस मध्ये एकवीस मिळवले तर सहासष्ट आले.
एकवीस.
एकवीसच्या नंतरची त्रिकोणी संख्या कोणती?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस. तर या ठिकाणी चौऱ्याण्णव बरोबर आलेले आहेत. कळालं का?
हो.
म्हणजे प्रत्येक त्रिकोणी संख्या जी क्रमवार येणारी त्रिकोणी संख्या आहे ती त्या संख्येमध्ये मिळवत राहायचंय, तर पुढची संख्या येत आहे. तर या ठिकाणी वीस मध्ये पुढची दहा जी आहे, सहाच्या नंतरची दहा त्रिकोणी संख्या मिळवली असता तीस यायला पाहिजे, पण बत्तीस या ठिकाणी आलं, म्हणून बत्तीस हे त्या ठिकाणचं चुकीचं पद आहे.
चुकीचं पद आहे.
तर पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणचं उत्तर आहे.
दोन हे.